ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, जळगाव, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, अगदी गोंदिया जिल्हा सुद्धा, अमरावती आणि बीड या जिल्ह्यामध्ये आम्ही वारकरी परिवार ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाच्या माध्यमातून पोहोचला. ते तुम्हा सर्वांच्या प्रयत्नाचं यश आहे. आणि मग आता बरेच जण रामजी पाटील असतील, दादा असतील, रावसाहेब मामा असतील, सर्वांना एका दिवशी दोन हजार बावीसच्या कार्यक्रमात त्यांनी मला सांगितलं, आपण आता संकल्पपूर्ती होणार आहे आपला, पण आमची एक इच्छा आहे की पंढरपूर येथे आपल्या धर्म आपण धर्मशाळा उभारावी. त्यावेळेस संस्थाही नव्हती खऱ्या अर्थाने. आणि म्हणून एक जीवाभावाच्या माणसाची दहा मे दोन हजार तेवीस रोजी एक बैठक घेतली पांगरीला आणि आम्ही अकरा लोक निवडले. दहा मे मे मध्ये आम्ही धर्मादायाला रजिस्ट्रेशन केलं. अकरा जुलै दोन हजार तेवीस ला पहिलं प्रमाणपत्र आलं संस्थेचं आणि दुसरं प्रमाणपत्र सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला आपल्या संस्थेला पूर्णतः धर्मादायाचं मान्यतेचं प्रमाणपत्र आलं. तुम्हाला सर्वांना सांगत असताना मला कौतुक वाटतं, सव्वीस ऑक्टोबरला खऱ्या सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला आपली संस्था शासनाकडे रजिस्टर झाली आणि आज सुद्धा सव्वीस ऑक्टोबर आहे. आपल्या संस्थेला दोन वर्ष खऱ्या अर्थाने पूर्ण झाले. आणि मग अठरा नोव्हेंबरला आमच्या दादाच्या गावात पिंपळगाव येथे जिल्हास्तरीय नियुक्ती पत्र वितरण सोहळा घेतला. सुरुवातीच्या काळामध्ये माझ्या सर्व बांधवांनी, भगिनींनी अतिशय तळमळीने, काम तर फार मोठं होतं आणि आपण वारकरी म्हटल्यानंतर गरीब, आज आपल्याकडे शुक्रवार सावकार सारखे, टाक काका सारखे अनेक लोक जोडत गेले, अनेकांनी आशीर्वाद दिला असते, गोत्रम साहेबासारखे, प्रयागीर महाराजांसारखे, एकनाथदादासारखे अनेकांनी सहकार्य केलं पैशाच्या रूपात. पण सुरुवातीला आमचा कठीण काळ होता. माझ्या इथे बसलेले आहेत पाटोद्याच्या, आम्ही ठरवलं होतं की पाचशे रुपयेच घ्या एकाकडून आणि आम्ही शंभर बुक छापले. माझ्या कुसुमताई आहे तिथे, या माऊल्याने एवढं काम केलं, तुम्हाला सांगतो माया बाप हो, पाचशे रुपयाचं धर्मशाळेत जागा घेणं होईल काय असे आम्हाला लोक टिंगल टवाळगी करायचे, पण तुम्हाला सांगताना अभिमान वाटतोय माऊलींनो, पाचशे पाचशे रुपये जमा केले एका एका आम्ही शंभर बुक दिले. माझा टार्गेट होतं की बाबा शंभर बुकातून पंचवीस लाख होतील, पण त्रेपन्न बुकामध्ये सहा महिन्यात तीस लाख पन्नास हजार रुपये तुम्ही सर्वांनी जमा करून दिले. आणि त्याच्या माध्यमातून आपण पंढरपूर येथे, पंढरपूर नगरपालिका क्षेत्रामध्ये सांगोला रोडवर अगदी मंदिरापासून तेराशे मीटर अंतरावरच आपण आपल्या धर्मशाळेची जागा घेतली. त्यानंतर सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तुम्ही सर्वजण तिथे कार्यक्रमाला आलात. साधारणतः अडीचशे तीनशे लोक होते. रजिस्ट्री झाली आपली सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस ला आणि महाराजांच्या हस्ते नऊ जून दोन हजार पंचवीस ला आपण त्या ठिकाणी धर्मशाळेचं भूमिपूजन सोहळा संपन्न केला. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला आदरणीय विजयरावजी देवडे साहेब यांच्या माध्यमातून तिथे आपण बोर पण पाडला आणि सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या खऱ्या अर्थाने धर्मशाळेच्या बांधकामाला सुरुवात झाली. दोन वर्षामध्ये बांधकामापर्यंत पोहोचलोय. या तुम्हा सर्वांच्या कार्याचं हे श्रेय आहे, कार्याचे गमक आहे, लक्षात घ्या.
या कार्यक्रमासाठी दरवर्षी प्रत्येकाने श्रेय घेते. इथं जे जमलेत ना आज ऋणानुबंध सोहळ्याचं आयोजन केले ते एवढ्यासाठीच आहे, कारण आम्ही वारकरी परिवारामध्ये हार शाल फूल हा प्रकार नव्हताच मुळी, आताही नाही. अनेकांनी ऋणानुबंध सोहळ्याचं आयोजन केला तेव्हा माझ्या मनात एक इच्छा होती, व्यंकटराव आम्ही विचार केला की आपण सन्मान चिन्ह द्यावं. खरी संकल्पना आम्हाला संभाजीनगरच्या कार्यक्रमाला गेल्यावर सुचली, पण त्यावेळेस अनेकांनी सांगितलं आपल्याला नको ते सन्मान चिन्ह, पण आतून वाटत होतं की आपण द्यावं, कारण तुम्ही जे गमन केलात ना, मी मगाशी अनुसयाताईचा उल्लेख केला, त्या माऊलीने सांगतो मी पाटोद्याला कीर्तनाला गेलो होतो. कीर्तनात मी सांगितलं धर्मशाळेची जागा घ्यायची आहे माऊलींनो, तर त्या माऊलीने सांगितलं महाराज माझ्याकडून पाच हजार रुपये. तर मला चेहऱ्यावरून कपड्यावरून माणूस किती श्रीमंत गरीब कळत नाही, कोणाची भौतिक श्रीमंती मला इथे सांगायची नाही. पण त्या माऊलीने दुसऱ्या वर्षी मला घरी बोलवलं. माझ्या माऊलीचं घर पत्राचं घर होतं, विटकर रचलेलं घर होतं. माझ्या माऊलीने पाच हजार रुपये काढून माझ्या हातात दिले. डोळ्यातून आसरू आले की माऊली तुमचे पाच हजार ताई इथं आल्या, ताई तुमचे एवढे पैसे नको मला, तुम्ही पाचशेच रुपये द्या. पण माऊलीने सांगितलं मला, महाराज दवाखान्यात गेलं तर किती रुपये लागतील माहित आहे काय? पांडुरंगाच्या आशीर्वादाने आज घरात सगळं आहे, तुम्ही माझे पाच हजार घ्या, तुमचे पाय मी सोडणार नाही. हे आमच्या अनुसयाताईचं आहे. आमच्या कुसुमताईचं किती कौतुक करावं, अनिताताईचं किती करावं, कालिंदाईचं किती कौतुक करावं, माता भगिनीनं सर्वांनी, बाकी पुरुषांनी सगळ्यांनीच केलं हो. कोणाचं किती नाव घ्यावं याच्या नाव घेण्याच्या पलीकडचं तुमचं कार्य आहे. हे सन्मान चिन्ह म्हणजे फार छोटं आहे तुमच्या कार्याचं, आणि तुम्ही बळ दिला म्हणून इथपर्यंत आम्हाला पोहोचता. लक्षात घ्या, आज आपल्याकडे एकही रुपया नव्हता, पण गेल्या आठ वर्षापासून संस्थेमध्ये शिवाजी शिवाकडून मी परवा हिशोब घेतला तर आपल्या ज्ञानेश्वरी वितरणाचा खर्च, आपण घर तिथे ज्ञानेश्वरी देताना मोफत ज्ञानेश्वरी द्यायचो, तर संस्था दरवर्षी साधारणतः दहा लाख रुपये खर्च व्हायचा ज्ञानेश्वरी वाटप आणि मारतळ्याचा कार्यक्रम. आम्ही एवढे नशीबवान आहोत, तुम्हाला सांगतो, पांडुरंगाने काय कृपा केली माहित नाही. हा ऋणानुबंध आपण जाती धर्म पंथापेक्षा वेगळे कुठेतरी आपण ते गोपाळ आणि वारकरी होतो पूर्वजन्मात, म्हणून एका ठिकाणी आम्ही वारकरी परिवाराच्या माध्यमातून जोडल्या गेलेलो आहोत. तुम्हाला सांगतो, आमचे निरंजन पाटील येथे आले, त्यांचं भौतिक श्रीमंती बघायला गेलं तुम्हाला सांगतो आपल्याला मोजता येणार नाहीये, पण त्या माणसांनी आम्हाला दरवर्षी मामा मंगल कार्यालय मोफत दिलं. माझ्या कवडगावच्या माणसाने आपल्या घरचा कार्यक्रम समजून, अहो लग्नाच्या मुलीच्या लग्नात तरी कोणी एवढं काम करणार नाही, किती म्हणून कोणाचे उपकार होणार आहे. अहो माळकोटा असेल, पात्रळ असेल, आणि किती गावे आहेत अशी, प्रत्येकाने घराघरात जाऊन प्रत्येकाने प्रत्येकाला जागवलं. आपली धर्मशाळा होत आहे, माझी नाही तर आम्ही वारकरी परिवाराची होत आहे. सर्वांनी हे काम केलं आणि त्याचाच परिणाम आज असा आहे की आपण गेल्या आठ वर्षामध्ये एक करोड रुपये आपण धर्मासाठी खर्च करू शकलो. हे तुम्हा सर्वांच्या यशाचं खरं.
मग संस्था स्थापन झाली. संस्था स्थापन करत असताना मी दोन चार उद्देश ठेवले. घर तिथे ज्ञानेश्वरी, घरोघरी ज्ञानेश्वरी, संत वाङ्मयाचा प्रचार प्रसार, सर्व संतांच्या गाथेचा प्रसार, हे एक पहिलं उद्देश ठेवलं. दुसरं उद्देश आम्ही ठेवलं की हिंदू धर्माचा बाबतीत जर कोणी आक्षेप घेतला, टीका टिप्पणी केली तर अधिकृतपणे आपल्याला बोलता यावं, यासाठी आम्ही तालुकास्तरीय मेळावा घेतले. तालुका अध्यक्षाचे लेटर पॅड छापून दिले. त्यांना निवेदन देण्यासाठी आमच्याकडे यावं असं नाही, तर तुम्ही त्या त्या ठिकाणी ते काम करू शकता, ही आम्ही सोय करून दिली. एक साधक एक वृक्ष ही संकल्पना राबवली. त्याचबरोबर रक्तदान शिबिर, बालसंस्कार शिबिर अशा अनेक उपक्रमातून आज या सर्व सर्वांच्या कष्टातून महाराष्ट्रामध्ये आपली संस्था कार्यरत होत आहे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे आम्ही गरीब जरी असतो पैशाने, आम्ही मनाने फार श्रीमंत आहोत. आजपर्यंत जेवढे जेवढे कार्यक्रम झाले, मग पंढरपूरला हो, मारतळ्याला हो की आणखी कुठेही हो, माझ्या परिवारातील एकाही माणसाला संस्थेकडून एकही रुपया कधी दिला गेला नाही. तर आपल्या संस्थेचं ब्रीदच आहे, तुमच्याकडे तुमच्या खिशातला रुपया तुम्हाला खर्चाची ताकद ठेवा, तुमचा वेळ खर्च करायची ताकद ठेवा, तरच संस्थेत या. संस्थेतून कोणालाही आर्थिक लाभ होणार नाही या शपथेवरच संस्थेमध्ये आपण सर्वांना प्रवेश दिला. आणि आजपर्यंत सर्वजण स्वखर्चाने या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांचं पाहत असताना तुम्हाला सांगतो माय बापू, अनेकांनी सहकार्य केलं आणि जेव्हा धर्मशाळेचं